नमो दत्त दत्तध्यासी हो. Dattaguj Wahiny YouTube चॅनलच्या माध्यमातून आपण श्रवण करत आहात श्री दत्त नवरात्रीनिमित्त दत्तध्यासी योगेश दादा दाभाडे बीड यांच्या मुखारविंदातून सप्तशती गुरुचरित्र सार नावाच्या ग्रंथाच्या शेवटी परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी लिहिलेल्या श्री दत्त महाराजांच्या आरतीचा भावार्थ नक्कीच सर्वांनी ऐका, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. दत्तभक्ती करा आणि आनंदी व्हा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमो दत्त दत्तध्यासी हो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं सप्तशती गुरुचरित्र सार नावाच्या ग्रंथामध्ये सगळ्यात शेवटी एक आरती आहे टेंबेस्वामी महाराजांची. मागितलंय, समर्पण केलंय, जय जयकार केलाय, विनंती केली, वर्णन केलंय, त्या दत्तात्रय भगवंताचं समर्पण किती करावं. आपल्याला एखादी गोष्टीची गरज पडली, मी मागच्या भागात पण बोललो, आपल्याला एखाद्या गोष्टीची गरज पडली, एखाद्या व्यक्तीकडे आपल्याला जायचं आहे, पण किती काळ त्याची विनवणी करायची, आपण किती समर्पण करायचं, त्याची एक लिमिट असते, एक मर्यादा असते. आणि त्या लिमिटच्या बाहेर समर्पण जर केलं ना तर लाचार म्हणतात. ध्यानात घ्या, कोणाकडे किती मागायचं याला सुद्धा एक मर्यादा असते, नाहीतर आपली किंमत कमी होत असते. आणि त्याच्यामुळं किती समर्पण केले टेंबे स्वामींनी, किती केलंय, पंचप्राण वावळीन असं म्हणतात ते. आता ते पंचप्राण म्हणजे काय हे तरी कळतंय का तुम्हाला? आपलं सहज आपण आरती म्हणजे आपल्या आरत्या कशा तोंडपाठ असतात, पण शब्दशः जर त्याचा अर्थ घेतला, त्याचा भावार्थ जर पाहिला, लक्षार्थ पाहिला, एवढा जबरदस्त असतो, एवढा सखोल असतो, फार चिंतनीय विषय हा. सहजासहजी घेत जाऊ नका. दत्त संप्रदाय तो, आणि सगळ्या संप्रदायाचा मूळ संप्रदाय म्हणजे दत्त संप्रदाय, बऱ्याच जणांना माहीत नाही. तांत्रिक अघोर हा एक वेगळा भाग आहे, सात्विकांचा एक वेगळा भाग आहे, राजसिक लोकांचा एक वेगळा भाग आहे भक्तिमार्गात बरं का. पण सगळ्या पद्धतीचे जे काही संत असतील, ऋषी असतील, तपस्वी असतील, जपी तपी संन्यासी काय असतील ते असतील, ते सगळ्यांकडे एक भाव, एक मत दिसतं, ते म्हणजे दत्तप्रभूंविषयी. सगळेजण कुणी शिवांना मानतं तर ते म्हणतात विष्णू आमचे नाहीत, कुणी म्हणतं विष्णू आमचे, ते म्हणते आम्ही भगवान शिवांना अजिबात दर्शनसुद्धा घेत नाही, तोंडसुद्धा पाहत नाही. काय की जगदंबेला मानतात, काही काही खंडेरावांना मानतात, ते पांडुरंगाला मानत नाहीत. म्हणजे असे काही काही आपल्याकडं मतभेद आहेत. अनेक संप्रदायाचे अनेक लोक आहेत, परंतु दत्तप्रभू म्हटलं रे म्हटलं, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, हा जो काही जय जयकार आहे तर हा जय जयकार प्रत्येक धर्माच्या, प्रत्येक पंथाच्या संत महंताच्या मुखातून एकदा का होईना, मग तो महानुभाव संप्रदाय असो, तो वारकरी संप्रदाय असो, तो वैष्णवांचा असो, तो शैवांचा असो, तो शाक्तांचा असो, तो गाणपत्य असो, कोणीही असो, प्रत्येक जण दत्तप्रभूंच्या चरणावरती नतमस्तक आहे. कशामुळं? दत्त आहेत ते. सगळ्यांचं मूळ म्हणजे दत्त आहे. गुरुपद, जगद्गुरुपद ज्याला म्हणतो ते दत्त महाराजांकडे आहे. आणि त्या दत्तप्रभूंची आपण आरती करतो तर ते शब्द आपण सहज म्हणतो, सहज. एकनाथ महाराजांनी लिहिलेली आरती सगळ्यांना माहिती आहे, त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त जाना, सहज म्हणतो, पण नाही कळत, नाही कळत. तसं सप्तशती गुरुचरित्र सारातील ही शेवटची आरती टेंबेस्वामी लिहिली. पंचप्राण वावळीन म्हणतात. समर्पण करण्याची एक मर्यादा असते, ती मर्यादा उल्लंघन झालेली. पंचप्राण म्हणजे काय हे कळायला पाहिजे. 5 प्रकारचे प्राण आहेत आणि त्याला उपप्राण आहेत. ज्ञानेश्वरीत वर्णन आहे ते उपप्राणांचं, परंतु 5 प्रकारचे प्राण आहेत आणि त्या प्राणाने मी तुझी आरती ओवाळील. आता हे प्राण म्हणजे एक प्रकारचा शरीरात फिरणारे वायुस्वरूप आहेत, ते वायुस्वरूप असतात आणि हे पंचप्राणावरती संपूर्ण शरीर चालतं. आणि त्यातला एक जरी वायू जर कमी झाला तर गडबड घोटाळा होतो, रोग उत्पन्न होतो शरीरामध्ये. ध्यानात घ्या, एक जरी वायू कमी जास्त झाला तर त्यातला सगळ्यात पहिला वायू जर म्हटलं तर तो म्हणजे प्राण. त्या वायूचं नाव काय? प्राणवायू. प्राणवायू हा सगळ्यांना माहिती आहे, ऑक्सिजन त्याला म्हणतात इंग्लिशमध्ये, तो हृदयात असतो. आणि हा प्राणवायू हृदय जिवंत ठेवतो. हा प्राणवायू जर निघून गेला ना, हे बाकी चारही असून काही उपयोगाचे नाही. त्यानंतर प्राण हा पहिला झाला. त्यानंतर अपान आहे. कुठला आहे? अपान वायू. हे संपूर्ण शरीर चालतं, परंतु हे शरीर चालत असताना ह्या शरीरामध्ये काही टाकावं असतंच ना, उत्सर्जन ते करावंच लागतं. जसं घर म्हटलं की तिथं कचरा आलाच, सकाळ संध्याकाळ झाडून काढावं लागतं, तसं हे शरीरसुद्धा शुद्ध ठेवण्यासाठी त्यातलं जे काही मळ आहे तर तो बाहेर टाकण्यासाठी एक वायू जबाबदार असतो, त्याच्याकडे ते कार्य सोपवलेलं असतं, त्याला म्हणायचं अपान वायू. तो गुदद्वार या ठिकाणी असतो आणि त्या गुदद्वाराच्या ठिकाणी हा अपान वायू शरीरातील जे काही नकारात्मक आहे, टाकाऊ आहे, जे गरजेचं नाही असं जे काही मटेरियल आहे तर बाहेर टाकण्याचं काम करतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सकाळी सकाळी आपण ते करत असतो प्रातविधी. तर हे अपान वायूचं काम आहे, ते जर नाही झालं तर काय होईल हे सगळं तुम्हाला माहिती आहे काय होईल ते. तर हा अपान वायू आहे, उत्सर्जन करणं, शरीरातील टाकाऊ बाहेर टाकणं हे अपान वायूचं कार्य आहे. त्यानंतर तिसरा वायू येतो तो म्हणजे समान नावाचा वायू आहे. आणि हा समान नावाचा वायू हा नाभिक अम्लामध्ये म्हणजे आपली जी काही बेंबी असते तर त्या बेंबीच्या ठिकाणी हा असतो. तर हा समान वायू काय काम करतो, वात, पित्त आणि कफ हे तीन आहेत शरीरामध्ये, त्याला त्रिदोष म्हणतात. वात, पित्त आणि कफ. कुठलाही असं व्यक्ती नाही वात, पित्त आणि कफ त्याचे समान आहेत. प्रत्येक माणूस रोगी, आयुर्वेदशास्त्र सांगतं. कोणाचा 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 वात वाढतो, कोणाचा कफ कमी होतो, कोणाचं पित्त खवळतं. पित्त खवळणं हा वाक्प्रचार फार सायन्टिफिक आहे बरं का, फार वैज्ञानिक आहे, हां, आरोग्यशास्त्राला धरून आहे. कशामुळे माहिती आहे का, मराठी वाक्प्रचार खरंच त्यातलं वैज्ञानिक रहस्य, आरोग्यशास्त्र वगैरे सगळ्या गोष्टी जर विचार केला तर फार जबरदस्त आहे. पित्त खवळलं असं म्हणतो. पित्त जर एखादं जर वाढलं ना त्या माणसाला चिडचिड होते. ज्या माणसाला राग येतो ना म्हणजे त्याचं काय पित्त खवळलं त्या दिवशी, सहज त्याला बोललो त्याचं पित्त खवळलं. वाक्प्रचार आहे मराठीत. पित्त वाढल्याच्या नंतर शरीरात चिडचिड होते, त्याला राग यायला लागतो. थोडं थोडं जरी कोणी काही बोललं ना तर त्याला असं चिडल्यासारखं होतं. हे वाक्प्रचारसुद्धा आरोग्यशास्त्राचे फार संबंध आहे. मराठी भाषा आहे जबरदस्त आहे, समजावून घेत चला. आणि हे तिन्ही जे आहे वात, पित्त, कफ, तर हे समान ठेवण्यासाठी समान नावाचा वायू आहे काय, तो आपल्या बेंबीच्या आसपास त्या भागामध्ये शरीरामध्ये असतो. त्यानंतर येतो पान, अपान, समान, व्यान नावाचा वायू. व्यान हा या ठिकाणी कंठामध्ये असतो. याचं काम काय आहे, शिंक येणं किंवा ढेकर देणं हे त्याचं काम आहे. ढेकर जर नाही आला तर पोटात गडबड होते, शिंक जर नाही आली तर डोकं दुखायला लागतं. म्हणजे याचं उत्सर्जनाचंच एक काम आहे, परंतु अपान वायू उत्सर्जन खालच्या बाजूने करतो आणि उदान नावाचा जो काही वायू आहे तर तो वरच्या बाजूने उत्सर्जन करण्याचं काम करतो, म्हणजे ढेकर देणं किंवा शिंक येणं या गोष्टी. तर हा उदान नावाचा वायू आणि सगळ्यात शेवटी व्यान नावाचा वायू. व्यान म्हणजे यानासारखा आहे. यान जसं असतं ना इकडून तिकडं फिरतं, तसं व्यान नावाचा वायू हा शरीरात एका ठिकाणी कुठं थांबत नाही. संपूर्ण शरीरामध्ये रक्ताभिसरण असेल किंवा इतर जे काही शरीराचे जे क्रिया आहेत तर ते संपूर्ण चालवतो, त्याला काय म्हणायचं? व्यान. मग हे पाच ज्यावेळेस एकत्र येतात, पान, अपान, समान, उदान आणि व्यान, त्याला पंचप्राण असं म्हणतात. इथपर्यंत कळालं तुम्हाला? आणि आता तुम्ही मला सांगा, हे जर पंचप्राण जर शरीरामध्ये जर नसतील आणि दत्तध्यासी योगेश दाभाडेने जर आता ठरवलं मला हे पंचप्राण तुम्हाला उसने द्यायचे, सांगा दत्तध्यासी योगेश दाभाडे जिवंत राहील का? प्रवचन करेल का होतो? सकाळपर्यंत त्याची तयारी करावं लागेल की नाही? <laughs> म्हणजे पंचप्राण जर मला सांगायचं काय ध्यानात घ्या, पंचप्राण जर शरीरामध्ये जर नसतील तर मनुष्य जीवन जगू शकत नाही. त्याचं जे काही शरीर आहे तर ते शरीर चांगल्या पद्धतीने चलनवलन करू शकत नाही. शरीराचा जो काही निर्वाह आहे तो चांगल्या पद्धतीने होऊ शकत नाही. आणि म्हणून पंचप्राणाला अनन्यसाधारण असं जिवंत माणसासाठी महत्त्व आहे. ध्यानात आलं? आणि टेंबे स्वामी इथं म्हणतायत पंचप्राण ववाळीनं. मग तुम्ही विचार करा, संत किती निस्पृही असतात, शरीराविषयी त्यांना मोह नसतो. दुसरी गोष्ट, संत किती त्यागी भावनेचे, किती वैराग्य संपन्न असतात, किती भगवंत चरणावरती स्वतःचे पंचप्राण ओवाळून टाकायला तयार आहेत. मग भगवंत नेमकं कसं आहे का, कशामुळे ते भगवंताच्या चरणावरती हे पंचप्राण ओवाळायला तयार असतात, हा एक मोठा प्रश्न आहे. बरोबर ना? हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. एवढं मोठं समर्पण जर टेंबेस्वामी महाराज जर करत असतील तर का करतील, हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. तर त्याचं कारण म्हणजे असं आहे की तत्वज्ञान निधान. आता इथं निधान असा शब्द आलेला आहे, तत्वज्ञान निधान. निधान म्हणजे धन असा सरळ सरळ अर्थ आहे. धन आहे, जे जे कार करतो कशामुळे करतो कळालं, त्याच्याकडे धन आहे, तो श्रीमंत आहे, प्रतिष्ठित आहे.
प्रतिष्ठित लोकांचा जय जयकार होतो बरं का, ध्यानात घ्या. ज्याच्याकडं धन असतं किंवा ज्याच्याकडं ज्ञान असतं, परंतु इथं धनसुद्धा आहे आणि ज्ञानसुद्धा आहे. तत्वज्ञान असं म्हटलेलं आहे, तत्वज्ञान निधान. धन आहे, ज्ञान पण आहे, परंतु ज्ञान हेच खऱ्या अर्थाने धन आहे. कळलं का? धन जर कमवायचं असेल तर अक्कल लागते. शाळेत नापास झालेली मुलंसुद्धा शिकल्या सवरलेल्या डिग्री घेतलेल्या मुलांपेक्षा दुपटीनं कमवतात. ज्ञान आहे. लोकव्यवहार कसा करायचा, व्यवहारात कसं वागायचं, कुठून कसे पैसे गोळा करायचे, कमवायचं कसं, ज्ञान आहे. पुस्तकी ज्ञान हे वेगळं असतं, जीवनाचं ज्ञान हे वेगळं असतं. आणि म्हणून ज्ञानाला किंमत आहे. पैसे कमवताना ज्ञानाला किंमत आहे. तसं अध्यात्मामध्ये सुद्धा तत्वज्ञानाला किंमत आहे, ध्यानात घ्या. दत्त महाराजांचं जर जीवनचरित्र पाहिलं, तुम्ही दत्त महात्म्य नावाचा ग्रंथ घ्या किंवा आपलं गुरुचरित्र घ्या. गुरुचरित्रातील काही अध्याय असे आहेत, त्या अध्यायामध्ये म्हणजे सर्वच अध्याय आहेत, पण सर्व अध्यायातला बोध कथेतून सांगितलेला आहे. परंतु सरळ सरळ असं ज्ञानदान ज्याला आपण म्हणतो तर ते 2-3 अध्यायामध्ये आलेले आहे. तर सकाळी उठल्यापासून म्हणजे सकाळची प्रातविधी कशी करावी, म्हणजे टॉयलेटला कसं जावं इथपासून तर जेवण कसं करावं, देवपूजा कशी करावी, जेवण कसं करावं, काय खावं काय खावं नाही, जीवनभरामध्ये आपल्या पत्नीशी कसं वागावं, रात्री झोपावं कसं, नवे नवे पती पत्नीने संभोग कसा करावा, कामक्रीडा कशी करावी, याचं संपूर्ण शास्त्र विवेचन इथपर्यंत गुरुचरित्रामध्ये आलेलं आहे. त्या संबंधाने व्हिडिओ दत्तगुज वाहिनीवरती प्रकाशित केलेले आहेत आपण, तर ते तुम्ही पाहू शकता. तत्वज्ञान, जीवनाचं ज्ञान सांगितलेलं आहे आणि हे खऱ्या अर्थाने धन आहे, तत्वज्ञान निधान. आणि म्हणून मी पंचप्राण त्या भगवंताच्या चरणावरती ववाळायला तयार आहोत. कशामुळं? जर भगवंताने आम्हाला जर हे ज्ञान दिलं नसतं, आमच्या दत्त महाराजांनी जर आम्हाला सांगितलं नसतं, अरे योगेशा तुला कसं जगायचं जीवनामध्ये, तर दत्त योगी दाभाडे घडला असता. गुरुचरित्र जर नसतं तर आम्ही आज प्रवचन करू शकलो असतो, आम्ही जीवन जगू शकलो असतो चांगल्या पद्धतीने. आमचे जीवनाचे जे काही अनुभव आहेत की त्या मार्गाने तुम्हीही चला.
समाज प्रबोधन करू शकलो असतो? नाही. कशामुळे हे सगळं? तर गुरुदेवाने दिलेल्या ज्ञानामुळे, श्री गुरूंनी दिलेल्या ज्ञानामुळे. आणि म्हणून हे तत्वज्ञान जर जीवनात नसेल ना तर तुमचं जीवन कचरा झालं. जीवन तुम्हाला दिलंय, जीवन म्हणजे एक प्रकारचा मार्ग आहे. जन्म आणि मरण, जन्मापासून ते मरणापर्यंत एका रस्त्याने जाण्याचा आयुष्य हा एक मार्ग आहे. परंतु हा मार्ग कसा क्रमण करायचा, ह्या मार्गाने कसं चालायचं, याचं ज्ञान माणसाकडे असणं गरजेचं असतं. आणि ते आम्हाला संत देतात, ते आम्हाला दत्त देतात, ते आम्हाला गुरुचरित्र देतं. आणि हेच खऱ्या अर्थाने धन आहे, हीच खऱ्या अर्थाने सुबत्ता आहे, हीच तर खरी प्रतिष्ठा आहे. हे चांगलं ज्ञान, सत्कर्माचं ज्ञान आम्हाला गुरुचरित्र देतं. श्री गुरु स्वतःच्या तोंडातून सांगतात, सिद्धमुनी नामधारकाला सांगतात, आमच्यापर्यंत येतं. तर हे जे काही गंगाधर सरस्वतींनी लिहून ठेवलं मूळ गुरुचरित्र, तेच टेंबे स्वामींनी सप्तशती गुरुचरित्र सारात थोडक्यात पण मस्त अशा पद्धतीने सांगितलं. शॉर्ट बट स्वीट असं त्याला म्हणतात. तर हे आमच्यापर्यंत आलं आणि म्हणून आम्ही घडलो, बिघडलो नाही. ध्यानात घ्या, घडलो आम्ही, जीवनामध्ये आम्ही घडलो, बिघडलो नाही. पत्नीनं पतीशी कसं वागावं, पतिव्रता धर्म निरूपण आहे. आजकाल पतिव्रता धर्मनिरूपण अत्यंत महत्त्वाचं आहे. गुरुचरित्र शिकवतं पत्नीने कसं वागावं, पतीनं कसं वागावं. तुमचं कुटुंब अबाधित ठेवा, तुमच्या कुटुंबामध्ये तुम्ही मिळतं जुळतं कसं वागावं गुरुचरित्र शिकवतं. आज पतीपत्नीची भांडणं वाढत चाललीत. कोर्टामध्ये सगळ्यात जास्त खटले पतीपत्नींचे, निकाल लागत नाहीत, चकरा मारून मारून वैतागतच ते, म्हातारपणात एकत्र येतात आणि मग कळतं अरे जीवन तर सगळं संपलं, आता काहीच उपयोग नाही एकत्र येऊन. त्यावेळी जर एकत्र आलो असतो तर संसार गोडी गुलाबीने झाला असता, जीवनाचा आनंद घेता आला असता, दोन चार टाबरं टोबरं असती, आनंद असता संसारामध्ये. म्हातारपणी निकाल लागतो. आणि कोर्ट शेवटपर्यंत तुम्हाला सांगतो, जे पती पत्नीचे भांडणं असतात ना, कोर्ट शेवटपर्यंत त्यांचं म्हणणंच असतं की यांनी संसार करावा, म्हणून ते तारखावर तारखा देतात. गुरुचरित्र जर वाचलं ना, ह्या गोष्टी घडणारच नाहीत. म्हणून तत्वज्ञान निदान हा शब्द फार महत्त्वाचा आहे टेंबे स्वामींचा, की दत्त महाराजांनी ते ज्ञान दिलंय, तुम्ही जीवन कसं जगावं, आणि जीवन दिलंय देवाने पण जगावं कसं हे संत सांगतात. देव तुम्हाला जीवन देतो. एक माता पिता तुमचे ठरवले जाते, ब्रह्मदेवाकडे ते काम दिले, त्यांची दाढी पिकली न हो सगळी, ब्रह्मदेवांची सृष्टी निर्माण करता करता त्यांच्याकडे ते काम दिलेलं आहे. ते किती दिवसांपासून सृष्टीची रचना करतात. भगवान विष्णूंनी दिले त्यांच्याकडे काम सोपवून. किती अनुभव असेल ब्रह्मदेवाला, विचार करा तुम्ही. किती माणसं घडवली. प्रत्येकाच्या हातावरच्या रेषा वेगळ्या आहेत, प्रत्येकाचं कपाळ वेगळे, प्रत्येकाच्या पायाचे तळवे वेगळ्या पद्धतीचे आहेत. एवढे अजब माणसं घडवणं तुम्हाला सोपं वाटलं? हे ब्रह्मदेवाचं काम आहे. आणि मग देवाने जीवन दिलं आहे आपल्याला. माता पिता ब्रह्मदेवाने ठरवले ह्या ठिकाणी ह्या जीवा तुला जावं लागेल पृथ्वीतलावरती कार्य करण्यासाठी. जीव म्हणतो ठीक आहे ब्रह्मदेवा, तुम्ही सांगता तसं मी करील. पृथ्वीतलावरती हा जीव येतो, मार्ग सापडत नाही जीवन कसं जगायचं. आणि तो मार्ग गुरुचरित्र सांगतं, दत्त महाराज सांगतात. आणि म्हणून तत्वज्ञान निधान असं त्याच्यामध्ये वर्णन केलेले टेंबे स्वामींनी. आणि हा मार्ग म्हणजे राजमार्ग आहे आणि ह्या मार्गाने गेल्यामुळं आम्ही घडलो, बिघडलो नाहीत. हे फार मोठे उपकार आहेत संतांच्या आपल्यावरती. माणूस एक जर पाऊल जर जीवनामध्ये हुकला, एक जर पाऊल वाकडा जर पडला, वाकडा म्हणजे कळतं ना, मराठी भाषेत समजून घेत चला, चुकीच्या मार्गाने जर गेला तर घात होतो. आयुष्यभर त्याला त्या गोष्टीचा पश्चाताप भोगावा लागतो. नव्हे नव्हे आयुष्यभर त्याला त्रास पत्करावा लागतो. आयुष्यभर त्याला सुख मिळत नाही. त्या चुकीचं दुःख त्याला प्राप्त होतं. कशामुळं? फक्त एक पाऊल चुकीचं पडल्यामुळं. आणि ते पाऊल जर योग्य मार्गाने योग्य दिशेने जर गेलं तर आयुष्याचं सोनं होतं. आयुष्य त्याचं सुखाने जातं, सोबत प्रतिष्ठा मिळते, मान मिळतो, आदर सन्मान मिळतो, समाजात चार लोकांमध्ये त्याला मोठेपणा मिळतो. आणि कशामुळे हे घडतं? चांगला मार्ग, चांगलं ज्ञान, आणि ते गुरुचरित्र आम्हाला देतं. आणि म्हणून आम्ही पंचप्राणसुद्धा वावळायला तयार आहेत. आम्ही संपूर्ण जीवन, आमचं पूर्ण शरीर जरी देवावरून जर वावळून टाकलं ना, या संतांवरून, या गुरुचरित्र ग्रंथावरून, या तत्त्वज्ञानावरून जर आम्ही वळून टाकलं ना, अरे तरी ते कमीच पडेल दत्त महाराज. आणि म्हणून आम्ही आता पंचप्राण वळून टाकतो. टेंबेस्वामी महाराज म्हणतात, कशामुळं? तुम्ही जय जयकार करण्यायोग्यच आहात, कारण की तुम्ही आम्हाला जीवनाचं ज्ञान दिलंय, जीवनाचं तत्त्वज्ञान दिलंय. कारण की एक शब्द अजून आलाय, जय तत्वज्ञान निधान अनुसयात्रिनंदन त्वत पदपद्मावरुण. हा फार महत्त्वाचा शब्द आहे, त्वत पदपद्मावरुण.
तर त्वत पदपद्मावरुण हा शब्द का योजला असावा टेंबे स्वामींनी? फार गोड शब्द आहे. तत्वज्ञान दिलंय, जीवन आमचं घडलंय, म्हणून तुझा जय जयकार करतोय, कारण तू तेवढा महान आहेस, तुझा जन्मच महान कुळामध्ये झालाय, ही तर तुझी प्रतिष्ठा आहेच. परंतु लोकांमध्ये जगत असताना, समाजामध्ये जगत असताना, भक्तांच्या मेळ्यामध्ये जगत असताना दत्त महाराज तुम्ही तत्वज्ञान दिलंय, हेच खऱ्या अर्थाने धन आहे. त्याच्यामुळं समाज सुधारला आहे, गुरुचरित्राने समाज सुधारला आणि त्याच्यामुळे तुम्ही महान आहात म्हणून जय जयकार करतो. आणि एवढी समर्पण भावना माझी उचंबळून आली की मी माझे पंचप्राण जरी तुमच्या चरणावरून ओवाळून टाकले तरी ते कमीच पडतील. परंतु तो पदपद्मावरून हे काय नेमकं पाहायचं आहे आपल्याला. परंतु पुढील भागामध्ये पाहत राहा Dattaguj Wahiny YouTube channel. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त.